जग कितीही मॉडर्न झालं तरी आम्ही आमच्या बाप्पाला आमच्या पारंपरिक नैसर्गिक जगण्यातूनच सेलिब्रेट करणार आणि आमची संस्कृती जिवंत ठेवणार. तर चला बघूया कोकणातली चौथी. कैलास पर्वतावरून नदीच्या रूपात पार्वती तिच्या लाडक्या बाळाला पृथ्वीवरचा स्वर्ग दाखवायला कोकणात घेऊन आली. भाद्रपदात बहरलेला हा पावसाळ्यातला निसर्ग दाखवत आम्ही बाप्पाला घरी घेऊन चाललो. गणपतीच्या पूजनात आम्ही सगळ्यात वरचा मान दिलाय कोकणातल्या मान्सून बायोडायव्हर्सिटीला. आयुर्वेदाचा हा वारसा जपण्यासाठी दरवर्षी आम्ही पूर्वजांनी राखलेल्या जंगलात जातो. कौंडाळा, कांगला, शरवाडा, नागला अशी शेकडो मेडिसिनल स्पेसीज शोधून आणतो. माटोळीला जितकी जास्त फळं तितकं जैवविविधता संपन्न आपलं गाव. गणपती बाप्पाला आम्ही ह्या सीझनमधलं बेस्ट क्वालिटी फूड ऑफर करतो. दुर्मिळ रानभाज्या, कंदमुळांच्या इकॉलॉजिकल रेसिपीज बनवतो. डीजे आणि लाऊडस्पीकरपेक्षा आमच्या मातीतलं लोकसंगीत, लोकनृत्य बाप्पाला आवडतं. धर्माच्या नावावर सणांच्या बाजारीकरणाला आणि राजकारणाला बळी न पडता त्यातला साधेपणा, सामाजिक बांधिलकी जपणारी आणि निसर्गाला पुजणारी संस्कृती आम्हाला जपायची आहे. बाप्पा चालले नदी आईच्या कुशीत, पुढल्या वर्षी नक्की येतील. आपण मात्र कोकणाला स्वर्गासारखं ठेवूयात, जल, जंगल आणि जमीन जपूयात.